हाय मैत्रिणीनं, बऱ्याच जणाला काय वाटतंय मला माहीत नाही, पण मला काय वाटतंय, प्रत्येकाने जीवन जगावं, ते आपाप आपल्याला जसं वाटतं तसं जीवन जगावं. आणि माझं तसंच आहे, मला जसं वाटतं तसं माझा जीवनसाथी आहे. आणि मेन महत्त्वाची गोष्ट म्हणजे बऱ्याच जणाला असं वाटतं की शेतात का राहतात आहे तुम्ही, पण शेतात राहतो आम्ही कारण आम्हाला गावात कमी जागा असल्यामुळं आम्ही शेतात राहतो. आम्हाला मोकळं राहायची आता सवय झाली, म्हणजे असं शेतात प्रशस्त वाटतं, छान वाटतं त्याच्यामुळं. आणि बरेच बरेच जणांनी काय त्यांना म्हणजे ज्यांना जसं वाटेल तसं राहावं प्रत्येकाने, पण कुणीही उठतं काही कमेंट करतं, कुणीही उठतं काही कमेंट करतं. पण काय माहिती आहे का, जस्तेने जस्तेचं मत मांडण्याचा अधिकार आहे. पण कसं आहे माहिती आहे का, समोरला माणूस काय आहे, कसा आहे तो माणूस, फ्री आहे का, त्या माणसाच्या घरी काय वातावरण आहे, तो माणूस कसं राहतो, ह्याच्यावरती पूर्ण समोरले माणसं बोलत असतात. पण आमच्या घरी पूर्ण पूर्ण फ्री वातावरण आहे. आमचे साहेब सकाळी 1 तास आणि संध्याकाळी 1 तास असते, त्याच्यामुळं आम्हाला छान वाटते. आमच्या घरी एवढं फुल एन्जॉयमध्ये वातावरण असते, एन्जॉय करण्यासारखंच असते सकाळी तरी वातावरण. आमच्या इथं कमीत कमी लेकरं, आम्ही मोठे दोघं नवरा बायको, आमची हॅपी फॅमिली आहे आमची. आणि कसं आहे माहिती आहे का, समोरलं काय बोलेल ह्याच्यापेक्षा, समोरले माणसं काय म्हणतील ह्याच्यापेक्षा आपल्याला काय वाटतं हे महत्त्वाचं आहे. आणि आम्ही त्या गोष्टीला जास्त महत्त्व देतो. आता कुणी काय बोलतं, कोण काय बोलतं असं प्रत्येकाकडे लक्ष करत गेलं तर तसं काय जमणार नाही. त्याच्यामुळं आमचं कसं आहे, शेतात आहेत आम्ही, छान आहे, छान वाटतं आम्हाला. आणि कसं आहे, शेतात राहिल्याचे बरेच फायदे आहेत, हे तुम्हाला पण माहीत आहे, मला पण माहीत आहे. आता मी शेतात राहिल्याचे काय फायदे आहेत हे बघा, माझ्या पाठीमागे घासगवत दिसते का, हे पूर्ण आमच्या वरी व म्हणजे आमच्या घरापासून 1 एकरचं तुकडं लांब आम्ही जनावराचा कोटा केलेला आहे. इथून तुम्हाला दिसणार पण नाही. आणि मेन महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी स्वतः 3 ते 4 वर्ष शेळ्या केल्या त्या घरी. परत शेळ्याच्या मागे आमच्या साहेबाची जास्त फिरावं लागलेलं. परत गावातले म्हणजे आमचेही सगळे पाहुणे मंडळी असल्यामुळं मला म्हणायचे की नवरा एवढा कमवतो, नवरा वकील आहे, नवरा असं करतो तसं करतो, तू शेळ्या का राखती? बऱ्याच जणाला असा प्रश्न पडायचा. पण मला प्रत्येक प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक कुठल्याही गोष्टीत काम करत असताना आपल्याला कुण्या गोष्टीत आनंद आहे ती गोष्ट करावी मला असं वाटते. आणि मी शेळ्या केल्या 4 वर्ष, कारण मला बरं वाटलं, आवडलं, मी केले 4 वर्ष.
आणि त्याच्यानंतर मला जाऊ द्या म्हणलं, शेळ्या नाही तर नाही. आमची सपी लई किरकिर करायला लागले, नको राखू शेळ्या उन्हात तानात, नको राखू शेळ्या म्हणल्यावर मी शेळ्या विकून टाकल्या. आणि त्याच्यानंतर मी शेळ्या राखत होते त्या विकून टाकल्या. आणि त्याच्यानंतर मी कोंबड्या केले. थांबा एक मिनिट, तुम्हाला मी कोंबड्या दाखवते. बऱ्याच जणांना वाटते की तुम्ही शेतात का राहता, काय करता काय नाही, तुम्हाला करमतं का, असं तसं. बऱ्याच जणांचे बरेच विचार असते ते. पण समोरल्याला काय वाटतं त्याच्यापेक्षा हे पण महत्त्वाचं ना, आपल्याला काय वाटतं ते. मग मी तुम्हाला दाखवते की बघा कसं म्हणजे शेतात राहिल्याचे कसे काय काय फायदे आहेत. हे बघा कोंबड्या, हे बघा कोंबड्या दिसत असतील तुम्हाला. पूर्ण माझ्याकडे गावरान कोंबड्या आहेत. आणि दिवसभर मला कोंबड्याचं भरपूर काम असते. आता मी काय केले, 5 ते 6 वर्ष झालं माझ्याकडे कोंबड्या येतात, पण मी यावर्षी पूर्ण जाळी मारून घेतली आहे. मध्ये 4 पत्र्याचा खुरडा आहे, खुरडा केलेला आहे 4 पत्र्याचा, आणि हे कडेने पूर्ण जाळी मारून घेतलेली आहे. हे बघा माझ्या पाठीमागे पण दिसत असेल, भरपूर जाळ्या, 2 गुंठे जागा असणार आहे, एवढी पूर्ण जाळी मारून घेतलेली आहे आम्ही. आणि आमचं घर पण इथंच आहे. हे बघा आम्ही इथंच राहतो, त्याच्यामुळं आमचं पुरेपूर लक्ष असतं. काय माहीत आहे का, आवड असावी माणसाला प्रत्येक गोष्टीची. एवढं सांगायचं होतं. Bye bye.